नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने एक महत्त्वाची योजना इथे राबवली आहे, ज्या अंतर्गत आता शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र इथे भेटणार आहे, किसान कार्ड इथे भेटणार आहे, एक फार्मर I D इथे भेटणार आहे, जे की सेम ॲज it is जसं आपलं आधार कार्ड असते, पॅन कार्ड असते, सेम ॲज it is इथे शेतकरी कार्ड इथे भेटणार आहे, फार्मर I D भेटणार आहे. ज्या अंतर्गत तुम्हाला कोणती योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या कार्डाची जर डिटेल तुम्हाला दिली तर ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटेल का नाही त्याची एलिजिबिलिटी तुम्हाला तिथे भेटून जाईल, पात्रता भेटून जाईल आणि तुम्ही त्या योजनेअंतर्गत या योजनेचा बी लाभ इथे मिळवू शकता. आता हे फार्मर I D कशा प्रकारे तुम्ही अगदी ऑनलाईन पद्धतीने काढू शकता त्याचाच अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्या अंतर्गत तुम्ही अगदी घरी बसून, शेतकरी अगदी घरी बसून सी एस सी I डीद्वारे पण इथे online farmer I D card इथे काढू शकता. आता हे जे काय फार्मर I D असणार आहे हे ऑनलाईन पद्धतीने सी एस सी I डीद्वारे कशा प्रकारे काढायचं त्याचा अपडेट पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला फार्मर I D online पद्धतीने काढण्याची पद्धती सोपी पडेल. चला तर सी एस सी I डीद्वारे फार्मर I D कशा प्रकारे काढायचं त्याचा अपडेट जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यायचं आहे, M H F R dot AgriStack dot G O V dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे log in log in dashboard दिसेल. इथे तुम्ही ॲज अ फार्मर म्हणून सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता, बट ॲज अ फार्मर म्हणून आता सध्या बंद आहे. तर इथे तुम्ही सी एस सी I डीद्वारे पण तुमचं फार्मर I D, शेतकरी ओळखपत्र इथे काढू शकता. तर इथे तुम्हाला log in with C S C याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुमची सी एस सी I D दाखवली जाईल. इथे तुम्हाला येस करायचं आहे. येस केल्यानंतर तुमच्या सी एस सी I डीद्वारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. आता इथे सर्वात अगोदर फार्मरचा इथे आधार कार्ड नंबर तुम्हाला ते एंटर करायचा आहे. तीन पद्धतीने तुम्ही आधार ऑथेंटिकेशन इथे करू शकता, एक ओ टी पी, बायोमेट्रिक आणि I R S. तर इथे कोणती एक पद्धत सिलेक्ट करायचं, ओ टी पी सोपं आहे, ओ टी पी सिलेक्ट करा. इथे शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर एंटर करा. इथे तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन स्टेटस तुम्हाला इथे दाखवलं जाईल. Do you want to open register farmer detail, तर इथे तुम्हाला कंटिन्यू एडिटिंग कंटिन्यू एडिटिंग यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की इथे तुमचा एक फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल, फार्मर डिटेल ओपन झालेली दिसून जाईल. तर इथे तुमचा जो काय मोबाईल नंबर असेल आधार कार्डला रजिस्टर तो इथे तुम्हाला दिसून जाईल. नंतर इथे तुमची मेल I D enter करायची ऑप्शनल आहे, पण तुम्ही टाकू शकता. नंतर इथे तुमचा आधार कार्डवर same as it is detail असेल ती संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. इथे तुमचं नाव, category, farmer, date of birth, farmer age अशा प्रकारची पूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. मराठीमध्ये अक्षर, नंतर इथे तुमचा फार्मर कास्ट सर्टिफिकेट नंबर, नंतर इथे तुमचा बिझनेस वगैरे आहे का, येस असेल तर, नसेल तर नो. नंतर तुमचा पूर्ण ॲड्रेस चेक करायचा बरोबर आहे का, लँड ऑफ ओनरशिप ओनर आहे, ऑक्युपेशन तुमचं सिलेक्ट करायचं, फीच लँड डिटेल. आता इथे तुमची लँड डिटेल फिच करायची आहे, तर इथे फिच लँड डिटेलवर क्लिक करायचं आहे. इथे तुमची शेती ज्या जिल्ह्यामध्ये आहे तो जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. <clears throat> नंतर इथे तुमचं सब डिस्ट्रिक्ट जे काय असेल, तालुका, तालुका सिलेक्ट केल्यानंतर गावाचं नाव, जे काय तुमच्या गावाचं नाव असेल ते ॲज it is तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. नंतर इथे तुमचा खासरा नंबर, खाता क्रमांक तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केलं की नंतर तुमची सात बारावरची डिटेल ऑटोमॅटिकली फिच केली जाईल आणि तुमची संपूर्ण जी काही जमिनीची डिटेल असेल ते ऑटोमॅटिकली इथे आलेली दिसून जाईल. आल्यानंतर इथे तुम्हाला डिपार्टमेंट अप्रुव्हल, इथे तुम्हाला रेव्हेन्यू सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे फार्मर कन्सर्ट सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्हाला संपूर्ण ऑप्शन सिलेक्ट करून सेव्ह ॲज ड्राफ्ट आणि सेव्ह यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सबमिटवर क्लिक केलं, सेव्हवर क्लिक केलं की तुम्हाला तिथे ऑथेंटिकेशन येईल. आता मी तुम्हाला प्रोसेस दाखवतो. इथे सर्व टिक केलं आपण. इथे तुम्हाला बायोमेट्रिक येईल. इथे प्रोसीड टू ई साईन यावर क्लिक करायचं. यावर साईन केलं, तुमचा इथे आधार कार्ड नंबर एंटर करा. गेट ओ टी पीवर क्लिक केलं, तुमच्या आधार लिंकेड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून ई ऑथेंटिकेशन इथे तुम्हाला कंप्लीट करायचं. ई ऑथेंटिकेशन कंप्लीट झालं की तुमचं ॲप्लिकेशन हे सक्सेसफुली सबमिट झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालंय की लगेच तुमचं एक ॲप्लिकेशन फार्मर I डीसाठी इथे सबमिट झालेलं तुम्हाला इथे भेटून जाईल. तिथे एक रेफरन्स I D भेटून जातो. त्या रेफरन्स I डीने तुम्ही इथे तुमचं स्टेटस वगैरे चेक करू शकता. स्टेटसमध्ये तुम्ही तुमचं कधी कशा प्रकारे येत आहे तुमचं फार्मर I D ते तुम्ही इथे चेक करू शकता. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही farmer I D card online पद्धतीचं अप्लाय इथे करू शकता. यामध्ये जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.